महाराष्ट्र राज्य कला शिक्षक महासंघाने प्रदेशाध्यक्ष प्रल्हाद साळुंके सर यांच्या मार्गदर्शनाने व प्रदेश सरचिटणीस प्रल्हाद शिंदे हस्तेकर सर, छत्रपती संभाजीनगर यांच्या धडक नेतृत्वाखाली आज कला शिक्षकांच्या विविध मागण्यांची मोहीम फत्ते झाली असून शिक्षण उपसंचालक माननीय डॉक्टर बी. बी. चव्हाण साहेब यांनी सखोल चर्चा अंती विविध शासन GR संदर्भान्वये कला शिक्षकांना मोठा दिलासा दिला आहे. माननीय उपसंचालक यांची भेट घेऊन कला शिक्षकांच्या विविध मागण्यांची माहिती दिली. तसेच कला शिक्षकांच्या कार्यालयीन कामांना नाहक कसे ठिकठिकाणी अडविले जाते याची माहिती दिली. यावर उपसंचालक डॉक्टर बी. बी. चव्हाण यांनी विभागातील सर्व शिक्षण अधिकारी यांना लेखी आदेश काढून मागण्यांची पूर्तता करण्यास सांगितले. मागण्यांमध्ये कला शिक्षकांच्या रखडलेल्या पदवीधर समकक्ष वेतन श्रेणीच्या प्रस्तावांना 5 दिनांक पासून मान्यता देणे, कला शिक्षकांची रखडलेली वेतन देयके मंजूर करणे, कला शिक्षकांचा क संवर्गात समावेश करून सेवा ज्येष्ठता यादी तयार करणे, कला शिक्षकांना कला व कार्यानुभव विषयाच्या तासिका देणे, अधिकाधिक विद्यार्थ्यांना शासकीय चित्रकला परीक्षांसाठी प्रविष्ट करणे इत्यादी मागण्यांचा समावेश होता. त्याचबरोबर पवित्र पोर्टल अंतर्गत कला शिक्षक पद भरती करणे कामी पाठपुरावा करणे, एक तुकडी शाळेला एक कला शिक्षक पदभरती करणे आवश्यक, तसेच चौकशीच्या फेऱ्यात अडकलेल्या शालार्थ ID प्रकरणातील बिले विनाविलंब मंजूर करण्यात यावेत, अशा सर्व मागण्यांवर चर्चा होऊन उपसंचालक साहेबांनी विभागातील सर्व शिक्षण अधिकाऱ्यांना लेखी आदेशित केलेले आहे.